हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Employ. एम्प्लॉयचा मराठीत अर्थ काम देणे, नोकरीवर ठेवणे, वापरणे, उपयोग करणे, सेवा किंवा चाकरी होत आहे. एम्प्लॉयला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, She plans to employ new workers. दुसरा वाक्य आहे, He will employ modern tools. तिसरा वाक्य आहे, We employ many skilled people. चौथा वाक्य आहे, Can we employ this strategy? Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.